नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. तुम्हाला आठवत असेल, हिंडेनबर्ग नावाची कंपनी आणि अदानी यांच्या कंपनी यांचं जे काही एकंदरीत नातं तयार झालेलं आहे त्याच्याबद्दल पुन्हा एकदा काही सांगण्याची गरज नाहीये. अदानी यांच्या कंपनीवरती आतापर्यंत अनेक प्रहार केले गेले. ही हिंडेनबर्ग कंपनी जी आहे ती अमेरिकेच्या स्टॉक मार्केटमध्ये काम करणारी कंपनी आणि असं म्हटलं जातं की सोरोस प्रणित कंपनी आहे म्हणून तिचा वापर करून अदानींवरती अशा प्रकारे प्रहार केले गेले की त्यांना मार्केटमधून पैसा उभा करता आला नाही. एका महत्वाच्या प्रकल्पासाठी तो संपूर्ण जो इश्यू होता तो त्यांना रद्द करावा लागला. पहिल्या वेळेला तर त्यांच्या शेअरच्या किमती अशा प्रकारे कोसळवण्यात आल्या की त्यांनी जो IPO काढलेला होता ते विकले गेले नाहीत. मग तो इश्यू जो होता तो भारतीय कंपन्यांनी स्वतः बिडिंग करून ते पूर्ण केलं आणि नंतर त्यांनी ते रद्द केलं आणि पुढे अशा प्रकारे अदानींना स्टॉक मार्केटमधून कैचित पकडण्याचा अनेक वेळेला प्रयत्न झालेला तुम्हाला आठवत असेल. आणि ह्या सगळ्यामध्ये पुढाकार घेत होत्या त्या अमेरिकन कंपन्या होत्या. अर्थातच त्याच्या मागे सोरोस उभा होता. हे सगळं आपण बघितलं. अदानींवरती खास या लोकांची नजर अशासाठी तुम्हाला प्रत्येक वेळेला मोदींवरती आरोप होतो की हा अदानींचा एजंट आहे, अदानींना वारेमाप नफा कमवता येईल अशा पद्धतीने त्यांना कंत्राट भारत सरकार देत असते वगैरे. अत्यंत वायफळ आणि ज्याला शेंडाना बुडखा म्हणतात अशा पद्धतीचे आरोप करण्यामध्ये ही मंडळी पटाईत आहे. आता प्रश्न असा आहे की 3 किंवा 4 जुलै, म्हणजे आज मी 17 जुलैला हा व्हिडिओ बनवते आहे, साधारणपणे 2 आठवड्यापूर्वी सेबीनी एक रिपोर्ट प्रसिद्ध केलेला आहे. हा 104 पानाचा रिपोर्ट आहे आणि त्याच्यामध्ये एक अमेरिकन कंपनी आहे जेन स्ट्रीट म्हणून, वॉल स्ट्रीटवरती तिथे काम करते आणि ती भारतामध्ये सुद्धा गुंतवणूक करत असते. या कंपनीवरती अनेक बंधनं लागू झालेली आहेत आणि तुम्ही म्हणाल की काय आहे नेमकं हे प्रकरण, तर ते थोडक्यामध्ये आज सांगण्याचा प्रयत्न करते आहे. अतिशय रोचक अशी कहाणी आहे असं मला वाटतं, तुम्हाला सुद्धा त्याच्यामध्ये रस येईल याची मला खात्री आहे. ही कंपनी जी आहे जेन स्ट्रीट, ह्यांचा एक म्हणजे त्याला कार्यशैली जी म्हणतात ना ती एक विशिष्ट पद्धतीची आहे. ती अशी आहे की अनेक कंपन्या असतात ज्या गुंतवणूक करायची आणि मग तुम्हाला जसं माहिती आहे की बाबा अमुक एक कंपनी, अनेक जण अभ्यास करतात की हा ही कंपनी बरी दिसते, ही पुढच्या 2 ते 4 वर्षामध्ये हिचा शेअर वाढू शकतो वगैरे, एक अभ्यासाअंती ते ठरवतात आणि मग त्याप्रमाणे गुंतवणूक करतात आणि 2 ते 3 वर्षांनी त्यांचा जो काही त्यांना रिटर्न्स पाहिजे होते ते अपेक्षित रिटर्न आले की तो शेअर ते विकतात, दुसरे शेअर घेतात. अशा पद्धतीने गुंतवणूक करणारी एक सरळ सोट आहे. म्हणजे तुम्हाला कायद्याने मुभा दिलेली आहे शेअर्सच्या खरेदी विक्रीची आणि त्याच्यामधून तुम्ही तुमचा जो प्रॉफिट आहे तो तुम्ही काढू शकता. आता कसं आहे की असे सरळ सोट मार्गाने जाणारी बरीच माणसं असतात, पण जेन स्ट्रीट सारखे ज्या कंपन्या असतात त्यांची पावलं ही कायम वाकडीच पडताना तुम्हाला दिसतील. आणि आता या जेन स्ट्रीटनी भारतीय स्टॉक एक्सचेंजमध्ये काय हाहाकार उडवलेला होता, ह्याचे रिपोर्ट आता सेबीने 3 किंवा 4 जुलै रोजी तो रिपोर्ट आलाय आणि तुम्ही तो बघू शकता. इतरही काही जण तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती देतील. त्याही पेक्षा आधी तुम्हाला आठवत असेल की साधारण ऑक्टोबर नोव्हेंबर 2024च्या काळामध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी एक विधान केलेलं होतं आणि त्याच्यात त्यांनी त्यांच्यावर टीका करत होते की स्टॉक एक्सचेंजमध्ये ज्यावेळेला तुम्ही अशा प्रकारची गुंतवणूक करता तर काही लोक असतात ते फ्युचर्समध्ये पण लावतात. फ्युचर्सचा खरा खुरा अर्थ म्हणजे सट्टा आहे तो. म्हणजे तुम्ही जशी शेअरमध्ये मी म्हटलं तसे आज तुम्ही 5,000 रुपये गुंतवाल आणि एक मला 2 ते 3 वर्षांनी लॉंग टर्मसाठी जेव्हा तुम्ही गुंतवणूक करता त्याला काही कोणी सट्टा म्हणत नाही. सट्टा कसा असतो, असा पैसा कमवण्यासाठी. तर ते फ्युचर्स जे असतात त्या फ्युचर्स मधून तुम्हाला अतिशय लवकर पैसा मिळू शकतो आणि त्याच्यासाठी इंडेक्स जो आहे म्हणजे निर्देशांक जो आहे तो सतत खालीवर, म्हणजे त्याच्यामध्ये जितकी मुवमेंट होईल तितके हे फ्युचर्सवाले लोक जे आहेत ते पैसा कमवत असतात. आता त्याचं एक उदाहरण समजा द्यायचं झालं तर तुम्ही समजा तुम्हाला असं वाटत असेल की हा अमुक शेअर आहे आणि तुम्हाला माहिती आहे की उद्याचा दिवस अतिशय महत्वाचा आहे, म्हणजे आता समजा त्या कंपनीला समजा काही सरकारकडून लायसन्स मिळेल, टेलिकॉम कंपनी आहे समजा त्यांना 5Gचं लायसन्स मिळणार आहे, तुम्हाला आतून पक्की खबर आहे आणि मग तुम्हाला माहिती आहे की हे लायसन्स अलॉट झालं की ह्यांचा जो समजा 300चा शेअर असेल तो 350 वरती जाणार. जी सरळसोट माणसं असतात ती काय करतात, 300 रुपयाचा शेअर त्यांना किती 10 पाहिजे 100 पाहिजे ते घेऊन ठेवतात, 350 झाला की थोड्या दिवसांनी ते विकून टाकतात. फ्युचरवाले लोक जे आहेत ते तसं करत नाहीत, ते एक सट्टा लावतात. सट्टा म्हणजे वायदा करतात, म्हणजे काय, पैजा म्हणतो ना आपण, तशी पैज लावतो. हा बघा, हा 300चा शेअर आहे, हा 350ला 7 दिवसात 350 वरती जाणार, अशी त्यांना एक सट्टा लावतात. जर का तेवढ्यावरती जर का तो खरंच शेअर गेला तर त्यांचा फायदा होतो त्याच्यामध्ये.
आणि तसा जर का झाला नाही तर त्याच्यामधला जो डिफरन्स असेल तो डिफरन्स ते भरून टाकतात. अशा पद्धतीने हा वायदे बाजार ज्याला म्हटलं जातं, शेअर बाजाराला वायदे बाजार पण म्हणतात, कारण असा सट्टा लावला जातो. तर ही जेन स्ट्रीट ही जी कंपनी आहे ही काही सरळसोट गुंतवणूक करणारी कंपनी असावी असं दिसत नाहीये, निदान त्या रिपोर्टवरून तरी. म्हणजे ते जर का 100 कोटी रुपये गुंतवत असतील तर त्याच्यापैकी किती मोठा हिस्सा त्यांनी या सट्ट्यात लावला आणि किती सरळसोट इन्व्हेस्टमेंटमध्ये लावला ह्याचं गणित माझ्याकडे नाहीये, त्यामुळे मी त्यावर बोलणार नाही. पण सरकारने जे प्रसिद्ध केलं, निर्मला सीतारामनचं मी जे नाव घेतलं ते अशासाठी की शेअर बाजारामध्ये जेव्हा फ्युचर्स मधून तुम्ही नफा कमवता तेव्हा त्या नफ्यावरती त्यांनी थोडासा जास्तीचा कर लावलेला होता आणि त्यासाठी त्यांच्यावर टीका होत होती. आणि त्यांच्यावर टीका काय झाली की हे काही बरोबर नाही, मध्यमवर्गीय माणसं सुद्धा गुंतवणूक करतायत, मग त्यांना हे फ्युचर्स वरती त्यांना टॅक्स भरायला लागेल, ही गोष्ट काही बरोबर नाहीये. तेव्हा निर्मला सीतारामन यांनी उत्तर दिलेलं होतं की मध्यमवर्गीय माणसांनी, ज्यांच्याकडे मध्यमवर्गीय म्हणजे पैसा लिमिटेड आहे, अशा लोकांनी फ्युचर्समध्ये भाग घेऊ नये. आणि ते जे विधान केलेलं होतं त्याला काही पार्श्वभूमी होती. ती पार्श्वभूमी अशी आहे की सरकारने काही अभ्यास केला आणि त्या अभ्यासांती त्यांच्या लक्षात आलं की शेअर मार्केटमध्ये जर का 100 असे वायदे झाले, सट्टे झाले समजा, जे रजिस्टर झाले तिकडे, तर त्यातल्या 91 ठिकाणी लोकांना तोटा झालेला आहे. उर्वरित 9% कोणाला तोटा झाला असेल किंवा नसेल, पण प्रॉफिट कमवणारे हार्डली 2 ते 3% आहे व्यवहार जे सट्ट्याचे. आता हे पर्सेंटेज जे आहे ते अतिशय मोठं आहे. म्हणजे जर का तुम्हाला सट्टा लावायचा असेल आणि तुम्हाला खात्री असेल समजा, तर इतका कसा काही चुकू शकेल? 90-92% लोक चुकतात. तर ही जी परिस्थिती आहे ही काही बरोबर आहे असं वाटलं नाही आणि म्हणून सरकारने त्याच्यामध्ये अधिक अभ्यास केला आणि त्याच्यातून त्यांच्या लक्षात आलं की अशा चापलुसी करणाऱ्या अनेक कंपन्या तयार झालेल्या आहेत. आता तर काय आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून आपण कसं स्टॉक मार्केटमध्ये काम करू शकतो. तुम्ही जाहिराती तर किती बघितल्या असेल. तुम्ही जर का युट्यूब चॅनल बघत असाल तर ह्याच्यावर या जाहिराती कायम मध्ये मध्ये व्हिडिओमध्ये दाखवले जातात. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा कसा वापर करा, मग तुमचं <clears throat> त्याला काय मॅन्युअल हस्तक्षेपाची गरज नाही, सगळं कॉम्प्युटरच करेल. तुम्ही एकदा फक्त त्याच्यात अल्गोरिदम टाका तुमचा आणि everything is taken care of वगैरे. मला त्यातलं फारसं काही कळत नाही, पण मी जी जाहिरात ऐकते त्याच्यावरून तुम्हाला सांगते. तर ही जी जेन स्ट्रीट कंपनी होती त्यांचा सुद्धा एक अल्गोरिदम होता.
अल्गोरिदम म्हणजे काय, तर एक स्ट्रॅटेजी, म्हणजे मी गुंतवणूक कशी करणार, कधी करणार, किती करणार आणि त्याच्यातून मला प्रॉफिट कधी मिळणार आणि कशा प्रकारे मिळणार, ही जी एक स्ट्रॅटेजी, एक धोरण तुम्ही धोरण म्हणा, डावपेच म्हणा, एकदा तुम्ही ठरवलं की त्याची जी इम्प्लिमेंटेशन म्हणजे अंमलबजावणी आहे त्याच्यासाठी तुम्ही कॉम्प्युटराइज्ड गोष्टींचा वापर करता आणि तो वापरून तुम्ही म्हणजे त्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून तुम्ही जर का असे अल्गोरिदम इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न केला तर त्याच्यामधून अधिक फायदा मिळतो असं लोक म्हणत आहेत. जेनस्ट्रीट कंपनीने काय केलं लक्षात घ्या. मी म्हटलं तसं जे सट्टे लावले जातात त्या सट्ट्यामध्ये तुम्हाला मुदत देता येते. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की आज दिवसांती असं होईल, सकाळी 9ला समजा XYZ कंपनीचा शेअर आत्ता म्हणजे मार्केट ओपन होतं तेव्हा 300 असेल किंवा कालचा त्याचा रेट 300 असेल तर आजच्या दिवसभरामध्ये तो 350 होणार बाय डे एंड टुडे, म्हणजे 3 वाजता जेव्हा मार्केट बंद होईल तेव्हा तो रेट 300 वर झाला पाहिजे. किंवा तुम्ही म्हणू शकता 7 दिवसामध्ये, किंवा काही जण म्हणू शकतात मला मंथ एंड पर्यंत म्हणजे महिन्याच्या अखेरपर्यंत हा रेट 350 वरती जाईल, असा तुम्ही सट्टा लावला, वायदा लावला. ही कंपनी तेच करत होती. त्यांनी काय करायचं, त्यांना माहिती होतं की आपल्याला पैसा कसा कमवायचा आहे. तर ते आधी काय करायचे, ते आधी समजा कालचा शेअर समजा 300ला क्लोज झाला, 300ला क्लोज झालेला शेअर आहे, हा शेअर 220ला आज पोहोचणार आहे <clears throat> असा ते आधी सट्टा लावून ठेवायचा. आणि मोठी रक्कम, सट्ट्यामध्ये नेहमी रक्कम मोठी लावायची असते. आणि मग सकाळी ते काय करतात, एकदा तुम्ही पहिला सट्टा लावायचा की आज शेअर 220 वर येणार आहे म्हणून, मग त्याच्यानंतर तुमची खरी खेळी सुरू होते. ती खरी खेळी काय असते, तर ते काय करतात की काही पैसा टाकतात आणि कालचा रेट 300 असेल तर तो चढ्या भावाने शेअर विकत घ्यायचा, म्हणजे 310, 320, 350 असं करत करत पहिल्या 1 ते 2 तासामध्ये आर्टिफिशियली कृत्रिमरित्या त्या शेअरचा भाव वाढला जातो. कारण कसं आहे की तुम्ही समजा तुम्हाला ही कंपनी काय करते याची कल्पना नाही, पण तुम्ही आज समजा विचार केलाय की नाही, तुम्ही त्याच कन्क्लुजनला आलात की ही जी कंपनी आहे 300 वरून बाबा 310, 320 ला जाणार आहे. तुम्ही जेव्हा रेट बघायला सुरुवात करता, अरे चा ही कंपनी तर आज वाढली 310, 320, कदाचित ती वाढेल मग, आणि इतक्या लवकर जर का होत असेल 350 ला पोहोचेल. तुम्ही ताबडतोब काय करता, तर तुम्ही 100 शेअर घेऊन टाका. दुसरा कोण येतो 1000 घेईल, तिसरा कोण येतो 20 घेईल, 25 घेईल. अशा रीतीने ह्यांनी जी गुंतवणूक केली आणि कृत्रिमरित्या शेअर वरती नेला, त्याच्यामुळे डिमांड तयार होते. सगळं कॉम्प्युटराइज आहे आणि लोकांच्या इन्व्हेस्टमेंट येतात. त्या इन्व्हेस्टमेंट आल्या की हे काय करतात, ताबडतोबीने शेअर विकायला सुरुवात करतात. म्हणजे डे एंडला साधारणपणे 3ला समजा बंद होणार असेल तर साधारण 1, 1:30, 2 वाजल्यापासून आपण घेतलेले जे शेअर आहेत ते डम्पिंग करायला सुरुवात करायचे. आणि डंप कुठे करायचे? 300ला पण नाही, 280ला करायचे, 270ला करायचे. म्हणजे विकत कितीला घेतला होता त्यांनी? 310, 320, 330ला घेतला. विकताना ते काय करतायत? 270, 280ला विकतायत. म्हणजे तोटा घेऊन विकतायत ते, बरोबर. मग तुम्ही म्हणाल की ह्याच्यामध्ये तुम्हाला फायदा काय? फायदा ह्या शेअरच्या खरेदी विक्रीत नाही, तर तो जो वायदा करून ठेवलेला आहे त्या वायद्यामधून, कारण वायदा मी काय केलेला आहे की हा शेअर 220 ला पोहोचणार आज डे एंडला, असा मी जर वायदा करून ठेवलेला आहे आणि वायद्यामध्ये मी 100 रुपये घातले, खरेदी विक्रीत 20च घातले. आता मी 20 घातले, त्याच्यावर तोटा होऊन होऊन किती होणार? 2 रुपये होईल, 3 रुपये होईल, 5 रुपये होईल. पण वायदा केलेला आहे 100 रुपयाचा, त्याच्यातून मला रिटर्न मिळणार आहे 20, 30, 25. आलं लक्षात? तेव्हा इव्हन आउट होतं. म्हणजे मी घालवले 5 रुपये, मिळवले 30 रुपये. अशा तऱ्हेने हा जो शेअर बाजार आहे त्याचा इंडेक्स हा कृत्रिमरित्या वर चढवायचा किंवा खाली यायचा. पूर्ण इंडेक्स नाही तर काही काही कंपन्यांच्या शेअर्सच्या बाबतीमध्ये असे खेळ करायचे आणि हे खेळ केल्यानंतर जो रिझल्ट मिळतो तो त्यांना मोठा प्रॉफिट देऊन जातो. तुम्ही म्हणाल की बाप रे, हे सगळं आहे खरं, पण हे असं कोण आणि किती वेळ करणार आणि असा किती फायदा मिळवला असेल त्यांनी? तुम्हाला आकडा जर का ऐकला तर तुम्ही थक्क व्हाल. जेन स्ट्रीट या कंपनीनी 2 वर्षामध्ये 36,500 कोटी रुपये कमवले. 36,500 कोटी रुपये 24 महिन्यामध्ये. 24 महिन्यामध्ये 2 वर्षामध्ये एवढा पैसा कमवला. आणि हा कशात कमवलाय? तर वायदे बाजारात कमवलाय, सट्ट्यामध्ये कमवलाय. जो निर्मला सीतारामन काय सांगतात की 100तल्या 91 लोकांचे पैसे गेले, 2 ते 3% लोकांनी पैसा कमवला फ्युचर्समध्ये. त्या कमवणाऱ्यांमध्ये ही जेन स्ट्रीट कंपनी होती. पैसे घालवणाऱ्यांमध्ये काय होते? तुमच्या माझ्यासारखे सामान्य लोक होते. कारण त्यांना असं मनापासून वाटलं की अरे हा 300चा 310 झालाय, 320 झालाय, मला घेऊ देत, 10 शेअर तरी घेऊ देत, ते माझे पैसे गेले. का गेले? कारण शेअर आला 220 वरती, मी 310 नी घेतला, उरलेला जो प्रॉफिट आहे तो खाल्ला कोणी? तो जेन स्ट्रीटने खाल्ला. तो किती खाल्ला? 36,500 कोटी रुपये. हे जेव्हा लक्षात आलं अभ्यासांती, त्याचं इन्व्हेस्टिगेशन सुरू होतं आणि या इन्व्हेस्टिगेशन मधून लक्षात आलं की जेन स्ट्रीटनी अशा भल्या बुऱ्या मार्गाने पैसा कमवलेला आहे. त्यावेळेला सरकारने त्याच्यावरती कारवाई करायचं ठरवलं आणि जेन स्ट्रीटला आज अशा प्रकारे व्यवहार करण्यावरती बंदी तर आहे. त्यांना सरकार, मला वाटतं त्यांनी जवळजवळ 4,800 कोटी रुपये डिपॉझिट केलेले आहेत याच्यामध्ये. तर ही लक्षात घ्या कल्पना ही कशी आहे ती. आजच्या घडीला जेन स्ट्रीट ही एक कंपनी आहे जी आज पकडली गेलेली आहे. कदाचित सरकारकडे आणखीही इतर कंपन्यांचा असाच डेटा असू शकतो. जेन स्ट्रीट ही अमेरिकन कंपनी आहे. काय केवळ अमेरिकन कंपन्या असं करत असतील असं नाहीये. आपल्याकडे संपूर्ण जगातून इन्व्हेस्टमेंट्स येत आहेत, जगातून येत आहेत इन्व्हेस्टमेंट्स. आणि अशा प्रकारे भारतीय गुंतवणूकदार ज्याच्याकडे थोडाफार गुंतवण्यासाठी अधिकचा पैसा आहे, लोक काय करतात की बाबा ठीक आहे, पूर्वीच्या काळी तुम्ही फिक्स डिपॉझिट करत होतात, आज थोडीशी पद्धत बदललेली आहे. लोक म्हणतात की नाही मी स्टॉक मार्केटमध्ये घालतो आणि त्याच्यामध्ये ते रिस्क घ्यायला तयार असतात. ती रिस्क घेणारा जो वर्ग आहे त्या वर्गाला चाट बसायचं काम हे या अशा सारख्या कंपन्या करत असतात. हे आकडे मी महत्वाचे कशाला सांगते, 91% लोकांनी पैसा गमावला आणि तो सट्ट्यामधून गमावलेला आहे. नुसते जे शेअरच्या गुंतवणुकीमधून इतकं वाईट चित्र नाहीये, पण सट्ट्यामधून मात्र हे वाईट चित्र जे आहे ते सरकारने तुमच्या पुढे आणलंय. आणि अशा प्रकारे जो कोणी पैसा कमवत असेल तर त्याला जास्तीचा कर बसला तर बोंबाबोंब करायची गरज नाहीये. त्याचा जो हेतू आहे तो हेतू तुमच्या आता लक्षात आला असेल. आणि हिंडेनबर्ग ही एक कंपनी जी अमेरिकेत बसली होती आणि अदानींच्या विरोधामध्ये काम करत होती, अशा किती कंपन्या आहेत. आणि मग ज्या वेळेला तुम्ही विचार कराल की अशा प्रकारे जर का चीन प्रणित कंपन्या म्हणजे चीनचे इंटरेस्ट राखतील अशा कंपन्या इथे काम करत असतील तर भारताला खाली खेचण्यासाठी आज कितीतरी देश उत्सुक आहेत, कितीतरी देश उत्सुक आहेत. आणि मग तुमचं स्टॉक मार्केट आहे ते सर्वांसाठी खुलं केलेलं आहे तुम्ही, पण त्याच्यावरती देखरेख ठेवायची का गरज आहे हे या जेन स्ट्रीटच्या एका उदाहरणामधून आपल्याला दिसतं. तर कारण असं की सरते शेवटी आपण म्हणतो ना की देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे, अंतर्गत सुरक्षेचा प्रश्न आहे. पण अंतर्गत सुरक्षा म्हणजे काय, तर तुमचे ऍसेट जे आहेत त्या ऍसेटची सुरक्षा. तुमचे ऍसेट म्हणजे काय आहे? आज तुम्ही नव्याने बांधलेले सगळे जे महामार्ग आहेत तोही तुमचा ऍसेट आहे. तुम्ही बांधलेली धरणं आहेत तो तुमचा ऍसेट आहे. हे जसे ऍसेट आहेत तसे तुमच्या बँकांकडे असलेला पैसा जो आहे ठेवीदार पैसा देतात आणि बँका मग त्या कर्जाऊ पैसा पुरवतात आणि त्यातून जो इंटरेस्ट ते घेतात त्याच्यात आपल्याला इंटरेस्ट देतात आणि त्यांचे स्वतःचे ऑपरेटिंग एक्सपेन्सेस काढतात. त्यामुळे बँका तुमच्या आणि त्यांच्याकडे असलेला पैसा हा सुद्धा तुमचा ऍसेट आहे. तुमचा स्टॉक मार्केट हा सुद्धा तुमचा ऍसेट आहे. कारण सरते शेवटी ह्या महामार्गामधून जर का सामान्य गुंतवणूकदाराची फसवणूक होणार असेल तर तिचं रक्षण करणं त्या गुंतवणूकदाराचं हे सरकारचं काम बनतं. आणि म्हणून निर्मला सीतारामन यांनी इशारा दिला, फ्युचर्समध्ये मध्यमवर्गीयांनी पडू नका. श्रीमंत पडले तर हरकत नाही, कारण त्यांच्यासाठी काय ते 2 कोटी 3 कोटी रुपये त्यांनी लावले आणि ते गेले तर त्यांना फरक पडत नाही, कारण ते दिवसागणिक 40-50 कोटीचे व्यवहार करत असतात. त्यांच्यासाठी अश्रू ढाळण्याची गरज नाही असं निर्मला आणि तुम्ही त्याच्याशी सहमत सुद्धा व्हाल. सामान्य गुंतवणूकदारांनी जे फ्युचर्समध्ये आहेत त्यांनी ही जी गुणोत्तर मी सांगते ती लक्षात घ्या. जेन स्ट्रीट ही एक कंपनी आज प्रकाशात आलेली आहे, कारण तिच्या विरुद्धचा जो अहवाल आहे तो आता प्रसिद्धीला दिला गेलेला आहे. कदाचित अशा अनेक कंपन्यांची इन्व्हेस्टिगेशन चालू असेल, त्याचे रिझल्ट जे आहेत ते तुम्हाला मला पुढच्या काळामध्ये ऐकायला सुद्धा मिळतील. पण ह्याच्यातून तुम्ही आणि मी घेण्याचा जो बोध आहे तो महत्वाचा आहे. सरकार त्याचं काम करत राहणार आहे, आपण त्याच्यामधून शिकलं पाहिजे. किमान ह्या ज्या फाऊल प्ले करणाऱ्या परदेशी कंपन्या आहेत त्यांचं इथे फावणार नाही. ते का फावतं? कारण तुमच्या माझ्यासारखा सामान्य गुंतवणूकदार त्या मृगजळाच्या मागे धावायचा प्रयत्न करतो. तेवढं आपण जर केलं नाही तर आपण सरकारला भरीव मदत करू शकू, ही लक्षात घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्यात. नमस्कार.